नाही आलेत ना? या कार्यक्रमासाठी रोहित तांबे, सोमनाथ माने, करुणासागर पगारे व माने बाबासाहेब यांची नावं आहेत, तेव्हा ते उपस्थित झाले नाहीत.
नाही, बरोबर आहे.
हो, ते उपस्थित झाले नाहीत. तरी उपस्थित सन्माननीयांच्या समोर आपण या सत्राला सुरुवात करूया. या सभागृहाच्या सुरुवातीला येणाऱ्या गेटवरच एक वाक्य वाचलं मी, धर्म असावा असावा जो जगाला प्रेम देणारा असावा. परंतु आपल्या देशामध्ये अशी व्यवस्था झालेली आहे, सत्तेच्या मार्फत, राजकारणाच्या मार्फत सत्ता आणि राजकारण स्वतःभोवती अंतर्भूत करण्यासाठी प्रेम काय शत्रुत्व स्वीकारण्याची देखील तयारी या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यामुळेच मला वाटतं सेक्युलर मुवमेंट आपलं काम करते या सगळ्या व्यवस्थेविरोधात. आजच्या सेक्युलर मुवमेंटचा हा इतका प्रवास आजपर्यंत ह्या अधिवेशनापर्यंत आलेला आहे. आणि याआधी या अधिवेशनाच्या निमित्तानं ज्या चर्चा झाल्या, जे सत्र पार पडले, एक समारोप म्हणून एक सूत्रधार या नात्याने थोडा थोडा त्या विषयांना देखील मी स्पर्श करणार आहे. तत्पूर्वी मी गौतमीपुत्र कांबळेंना विनंती करतो, ते सुरुवातीला थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील, त्यापुढे या सत्राला सुरुवात होईल.
समारोपाच्या सत्राला अधिकृतरित्या सुरुवात करण्यापूर्वी एक अधिवेशनाचा म्हणून जो काही एक संकेत असतो, संकेत पाळायची गरज नाही, पण काही पाळावे लागतात. तर त्याच्यामध्ये एक भाग आहे की जी संघटना किंवा पक्ष असतो त्याच्या कार्यकारिण्यांच्या मध्ये काय बदल असेल तर तो डिक्लेअर करावा लागतो. तर या निमित्तानं काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची चर्चा करून काही थोडा बदल केला आहे. याच्यामध्ये फार टेक्निकली जाऊ नये, म्हणजे असं तर व्यवहारिक पातळीवरती जाऊन याचा विचार करून आपण काही गोष्टी करतो आहोत. तर त्याच्यामध्ये काही ज्याला जबाबदाऱ्या म्हणतो, पदं म्हणण्यापेक्षा, पदं दिली म्हणण्यापेक्षा जबाबदाऱ्या देत आहोत, तर त्याचा स्वीकार त्यांनी पहिल्यांदा करावा, मग ते सर आमचे सूत्रसंचालन करतील. सुरुवातीला आमचे फार पूर्वीपासूनचे मित्र, सहकारी आणि सेक्युलर मुवमेंट स्थापन झाल्यापासून कृतिशील असलेले आमचे सन्मित्र अरविंद निकाळ जे आहेत, आता इथं बसलेले, ते बोलणार पण आहे, पण त्यांना या निमित्तानं आम्ही सेक्युलर मुवमेंट महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी देत आहोत. ही सगळी पुस्तकं द्या माझ्याकडे, चारही पुस्तकं द्या. त्यांचं स्वागत एक छोटेखानी पुस्तिका देऊन आदरणीय कार्याध्यक्ष शेळके साहेब करतील अशी त्यांना विनंती करतो. तसेच झालं, तसेच दुसरे आमचे पदाधिकारी, खरं तर ते मुंबई प्रदेशचं काम करत होते अध्यक्षपदी जबाबदारी घेऊन, त्यांना आणखीन थोडंसं व्यापक काम करण्याची एक संधी आणि जबाबदारी देत होते आहेत आमचे आजच्या या सत्राचे सूत्रसंचालक पद्माकर धेनक यांना आम्ही सेक्युलर मुवमेंट महाराष्ट्राच्या सचिव पदाची जबाबदारी देत आहोत, त्यांनी ती स्वीकारावी अशी विनंती करतो. यानंतर आणखीन काही लोकांना जबाबदारी द्यायला पाहिजेत, आम्ही देणार आहोत, पण थोडंसं आणखीन पुढच्या अधिवेशनामध्ये ते करू किंवा एखाद्या मेळाव्यामध्ये करू. तत्पूर्वी आणखीन आहेत दोन आहेत. एक आमचे खरं तर खूप वर्षापासूनचे सहकारी आणि प्राध्यापक संघटनेमध्ये पण जबाबदारी पार पाडलेले आमचे प्राध्यापक मिलिंद वडमारे आहेत, तर त्यांना आम्ही <clears throat> Maharashtra कार्यकारिणीच्या एक्झिक्युटिव्ह बॉडीचे सदस्य म्हणून आम्ही त्यांना जबाबदारी देत आहोत, त्यांनी ती स्वीकारावी अशी विनंती करतो. <clears throat> वरती आहे की सावकाश सावकाश.
सर इकडे, सर इकडे.
दगडे सर, तुम्ही सदस्य आहातच, त्यामुळे पुन्हा तुम्हाला तर <laughs> जे आहेत त्यांना पूर्वीची पद आहे ती तशीच आहे, त्याच्यामध्ये काय आम्ही बदल केलेला नाही. आणखीन एक आहे, बसा, आणखीन एक आहे की सेक्युलर मुवमेंट महाराष्ट्राच्या संघटकपदी की ज्यांनी संघटक पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये 14 ते 15 रेकॉर्डवरती आपली संघटना आहे. उर्वरित जे 17-18 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये संघटना जावी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जावी, यासाठी आम्ही ज्येष्ठ पत्रकार मधु कांबळे यांना महाराष्ट्राच्या संघटकपदी आम्ही जबाबदारी देत आहोत. त्यांनी ती स्वीकारावी अशी त्यांना विनंती करतो. आणि आता सूत्रसंचालकाकडे मी जबाबदारी देतो.